नमस्कार मित्रांनो, सकाळी मी व्हॉट्सअपच्या स्टेटसला एक व्हिडिओ टाकला होता फसवणुकीचा. मित्रांनो, मी बऱ्यापैकी लोकांना जागरूक करत असतो. भरपूर म्हणजे विवाह केंद्रांचे जी काय भानगडी आहेत, कसे कसे लोकांना मूर्ख बनवतात, कसं फसवतात, खूप काही मी टाकत असतो. तर असेच प्रकार एका मित्राने म्हणजे यूट्यूबच्या माध्यमातून ते सांगितलेलं आहे कसं फसवतात. मी विश्लेषण थोडक्यात सांगतो. म्हणजे मॅट्रिमनीवाले काय करतात ते मी तुम्हाला सांगतो. आता ह्या गोष्टीमुळेच आम्हासारख्या लोकांचं गोंधळ होतो आहे आणि लग्न जुळत नाहीत. बऱ्याच ठिकाणी मुली जात नाहीत मॅट्रिमनीमध्ये. पहिल्यांदा येत होत्या, पूर्वी लग्न जमत होती पटपट, पण आता का जमत नाहीत हे सगळं विश्लेषणासकट सांगतो सगळं. ॲक्च्युअल काय झालं, हो काय होतं म्हणजे तुम्ही काय करता, तुम्ही एखाद्या मॅट्रिमनीला फोन लावता. फोन लावल्यानंतर काय होतं, ते तुम्हाला आश्वासन देतात, लग्न जमवण्याची हमी देतात, लग्न जमवणारच म्हणून सांगतात. इथे आम्ही कधीही सांगत नाही जमवणार म्हणून, आम्ही प्रयत्न करतो. तिथे ते लोकं जमवणारच म्हणून सांगतात. कसं काय जमू शकतं? नाही जमू शकत. केव्हा केव्हा अपयश पण येऊ शकतं, साधी गोष्ट आहे, सगळ्यांचंच काम होणार नाही. पण ते लोकं तसं नाही सांगणार, ते लोकं सांगणार काय, जमवणारच असं असं सांगतात. आता आम्ही जाहिराती घेतो आहे. आता मी म्हणजे मला शक्य होत नव्हतं, जमत नव्हतं, म्हणून मी आता जाहिराती घेतो आहे. जाहिरातीतून जमणार आणि जाहिरातीतून जमत नसेल तर कुठेच जमणार नाही, हे साधी गोष्ट आहे. आता हे सगळं मी सांगतो तुम्हाला काय झालं ते. तर त्या मित्राने एक व्हिडिओ टाकला. मला पहिल्यांदा व्हिडिओ माहिती नव्हता, मला वेळ नव्हता ऐकायला पण नीट, आणि मला जायचं होतं, त्याच्यामुळे मी दुर्लक्ष केलं. पण तुम्हाला तो टाकला मी, म्हणजे कसं फसवणूक असते काय वगैरे. आणि पोलिसांनी अशा रेड मारल्या पाहिजेत ह्या लोकांवर, फटके लावले पाहिजेत मस्तपैकी. असे भयानक घटना घडल्यात आणि त्याच्यामुळे अशी गोष्ट झाली आहे की आज लोकांनी पैसे मोजूनसुद्धा लग्न जमत नाही आहेत, लग्न जमत नाहीत. मग हे प्रकार बंद झाले पाहिजे, टोटली बंद झाले पाहिजेत. यासाठी मी प्रत्येक वेळी जागरूकपणे व्हिडिओ टाकत असतो. तुम्ही लोक लक्ष देत नाही, तुम्ही स्किप करता, तुम्ही नको ते बघता, तुम्ही फक्त गरजेपुरतं बघता. तर तसं करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. मी उगाच टाकत नसतो, माझी मेहनत मी उगाच करत नसतो, पण तुम्ही लोक बघत नाहीत, तो तुमचा प्रॉब्लेम आहे आणि म्हणून तुम्ही फसता. अजून पण बरेच लोक असे आहेत, मी मुद्दाम मध्ये मध्ये मुद्दाम टाकतो अनाथ आश्रमच्या मुली म्हणून, की जेणेकरून लोक कोण फसवे म्हणजे फसतात हे मला कळतं, की ती लोकं चुकीचे विचार करतात. अजून पण लोकांना जनजागृती नाही झाली अजून, खूप करणं गरजेचं आहे.
मित्रांनो, अनाथ आश्रममध्ये मुली नसतात हे लक्षात ठेवा. मी पुन्हा पुन्हा भरपूर वेळा सांगितलं, अनाथ आश्रमची ओकार येते मला. तर नक्की काय घटना घडली ते सांगतो मी सविस्तर. ॲक्च्युअल कसं आहे, म्हणजे घडली म्हणजे घडत असते, कायम घडत असते. त्या मित्राने मस्तच दाखवलं आहे, एक आपल्या ग्रुपमार्फत सगळं दाखवलं आहे, ते मी तुम्हाला सांगतो. मी पूर्वी पण सांगितलं, पण पुन्हा सांगतो, ऐका. मॅट्रोमनीवाले काय करतात, तुमच्याकडून पैसे त्यांना लुटायचे असतात. मग हे लोकं काय करतात, म्हणजे मॅट्रोमनी सगळे नाही म्हणत मी, काही फ्रॉड मॅट्रोमनी असतात ते, आणि त्याच्यामुळे सगळे मॅट्रोमनी बंद झालेत आणि सगळ्यांचं नुकसान होतं आहे, कितीतरी लोकांचं नुकसान होतं आहे, मॅट्रोमनीवाल्यांचं पण नुकसान होतं आहे, बिचारे धंदा करतात त्यांचंही नुकसान होतं आहे. समजलं ना? मग हे कसं होतं, तर काय वस्तुस्थिती तयार झाली ते बघा. आता समजा तुम्ही लोकांनी फोन केलात मॅट्रोमनी, मी मॅट्रोमनीवाला आहे, मी काय करणार, तुमच्याशी गोड गोड बोलणार. मी तुम्हाला काय सांगणार की हो, मी लग्न जमवणारच, मी लग्न जमवणार, 100% जमवणार. मग तुम्ही लोकं काय सांगणार, मग तुमची फी किती, मग मी असं असं सांगणार, माझी अशी अशी फी आहे, असं असं आहे, असं सांगणार. आणि मग तुमच्याकडून पैसे कसे मिळवायचे यासाठी मी काय करणार, मी तुम्हाला सांगणार काय, मी मुलींचे काही फोटो पाठवणार तुम्हाला, असं असं त्यांच्याशी कॉन्फरन्सवर बोलून पण देतो, असं तसं, असे बरेच प्रकार होतात. आता हे फोटो मला कुठे भेटणार, मला कुठल्या तरी गुगलवरती भेटणार, कुठल्या तरी फेसबुकला भेटणार. असे मुलींचे छान छान मुलींचे फोटो आज मुली बिंदास फेकतायत. मग ते मी चोरणार आणि मग ते तुम्हाला शेअर करणार. सुंदर मुलगी असल्यामुळे तुम्ही काय करणार, लगेच तयार होणार, म्हणणार वाव, अशी मुलगी आपल्याला स्वप्नात पण बघितली नव्हती, आणि तुम्ही लगेच पैसे भरणार. आता पेमेंट भरलात, पेमेंट भरल्यानंतर मी काय करणार, मी मॅट्रोमनीवाला आहे, मी फसवणूक करणार आहे. मग मी काय करणार, मी तुम्हाला फोटो पाठवला आहे, तुम्ही पसंती आली, तुम्ही पेमेंट केलात मला, पेमेंट केल्यानंतर मी काय करणार, अजून कॉन्फरन्सवर बोलायला लावणार. आता ती कॉन्फरन्सवर बोलते, ती कोण कोण बोलत असणार सांगा, माझ्या ऑफिसमधली मुलगी बोलत असणार. आता मला पैसे लुटायचे आहेत तुमच्याकडले लुटायचे आहेत पैसे. मग मी काय करणार, माझ्या ऑफिसमध्ये काही मुली असणार बोलणाऱ्या, किंवा घरातली मंडळी कोणतरी असेल बोलणारी, मग ते मुलगी बोलणार, मुलगी म्हणून. तुम्हाला फोटो दुसराच दाखवला आहे, पण ती मुलगी नसणार, कारण ते त्या कोणती मुलगी आहे काय आहे ते आपल्याला पण माहिती नसतं, ते मॅट्रोमनीवाल्यांना पण माहिती नसतं, कुठल्याही कोणाचेही फोटो टाकतात. आता ती मुलगी गोड गोड बोलणार की असं असं म्हणजे मी मुलगी बोलते, नवरी मुलगी. आता कुठली मुलगी लगेच तयार होत नाही, पण तुम्ही काय करता, वा तयार झाली समोरून मुलगी, मग तुम्ही खुश होता, मग अजून पैसे तुमच्याकडून लुटले जातात. कळलं ना? हे लुटालूट, अशी लुटालूट लुटालूट चालूच असते. जोपर्यंत तुम्ही कंटाळत नाही तोपर्यंत तुमच्याकडून पैसे घेतले जातात. समजा आता तिथे कॉन्फरन्सवर बोललात, सगळं झालं, मग आता कॉन्फरन्स बोलल्यानंतर अजून पैसे मागितले जातात. मग मीटिंगचे पैसे वेगळे मागितले जाणार. मीटिंग करताना मग नंतर मग सांगायचं नाही मुलीला पसंत नाही असं, आणि ते मग फोन बंद होणार, असे प्रकार असतात. किंवा काही वेळेला काय होतं, दुसरे प्रकार असतात, म्हणजे कुठल्या तरी मुलीला चुकीची मुलगी असते, म्हणजे 2 नंबरची मुलगी असणार आणि ती त्यांना दाखवली जाते, सुंदर मुलगी दाखवतात, जेणेकरून कसं त्या मुलीबरोबर चर्चा केलेली असते, व्यवहार केलेला असतो की बाबा तू दागिने घेऊन पळ, मी पैसा घेऊन पळतो, असे प्रकार असतात. आणि मोठे मोठे रकमे असतात. तर त्याच्यामुळे काय होणार, समजा एखादी तुम्हाला चुकीची मुलगी मी दाखवली, तुम्ही तयार झाला, तुम्ही लग्न केलात, थातूरमातूर कुठेतरी लग्न लावणार. आणि मित्रांनो सगळ्यांना सांगतो, रजिस्टर लग्न करा सगळ्यांनी. एक वेळ ते गोल गोल नाही फिरला ते चालेल, पण रजिस्टर लग्न करा, रीतसर लग्न करा. कशाला? कारण फसवी मंडळी आहेत ना, त्यांचे धावे आणले पाहिजेत. तर हे लोकं कुठेतरी चोरी चोरी छुपे लग्न लावणार तुमचं, आणि काय होणार सांगा, ती मुलगी 2 दिवस राहणार आणि तिसऱ्या दिवशी पळून जाणार. 2 दिवसात कोण कोण पाहुणे पै येणार, अजून दागदागिने घालणार त्यांना, भरपूर काही काही घालणार, आणि ती मुलगी ते दागिने घेऊन सगळे पळून जाणार. मी काय केलं, लग्न तुमचं लावलं, मी काय केलं, तुमच्याकडून भरपूर पैसे घेतले, माझी फी दक्षिणा म्हणून बऱ्यापैकी रक्कम घेतली, 50,000, 60,000, 1 लाख, 2 लाख किती घेतली. त्याच्यामुळे काय आलं, मी मालामाल झालो, मी तुमचं लग्न लावलं, माझा विषय संपला. हां, आता काय आलं, ती मुलगी पळून गेली, तुम्ही कंगाल झाला, तुम्ही बँकेचं लोन काढलेलं असणार, एक तर तुम्हाला गळफास लावला पाहिजे, बँकवाले दारात येतात म्हणून, नाहीतर तुम्ही वेड्या तरी होणार, तुमच्या धंद्यावर परिणाम होणार, अशा गोष्टी असतात. तर मित्रांनो काळजी घ्या, एवढं फास्ट लग्न नाही होत, एवढं सोपं नाही आहे. तुम्हाला सांगतो, बऱ्याच वेळी मी तुम्हाला सांगितलं आहे, सावध राहा. कुठलीही मुलगी, कुठलीही पण मुलगी, म्हणजे जगात अशी मुलगी कुठे असेल मला माहिती नाही की डायरेक्ट पटकन तयार होणारी होईल का, पण यांच्याजवळ रेडी असते, तयार असते. हे मी पटपट सांगितलं आहे, विश्लेषण सांगायला मला वेळ नाही, मी आता दमून आलो आहे, तरी पण मी सांगितलं. सकाळी मला ते सांगायला शक्य नव्हतं कारण मला जायचं होतं बाहेर. तुमच्या पटलं असेल लक्षात मला कमेंट द्या, तुमच्या लक्षात आलं असेल कमेंट द्या मला, कारण मी मित्रांनो मला वेळ नाही, मला दमायला आलं, खूप दमलो आहे मी, पाय बी दुखत आहेत, अजून खायला पण भेटलं नाही, पाऊस होता भरपूर आणि पूर्ण भिजलो, अक्षरशः पाय दुखत आहेत माझे, कुठेच खाल्लं नाही काहीच, पाणी पण प्यायला शक्य झालं नाही मला. तर त्याच्यामुळे मित्रांनो मी असे व्हिडिओ टाकत असतो, लक्ष द्या प्लीज, हे सगळं तुमच्यासाठी करतो आहे. जर मला पैसा लुटायचाच आहे ना तर भरपूर लुटू शकतो माझ्याजवळ ना. आता सकाळी बघा मला मध्येच वाटेत जेव्हा थांबलो ना चहा प्यायला, चहा पण तो थंडच होता, चहा प्यायला थांबलो तेव्हा व्हिडिओ बनवून टाकला आहे की मी प्रवासात आहे, कृपया फोन करू नका. मी सहज फोन बघितले तर जवळजवळ मला वाटतं 40 फोन होते मिस कॉल.
खोटं सांगत नाही, मिस कॉल बऱ्यापैकी मिस कॉल होते मला. पण विषय कसा आहे की मी तिथे हे मेसेज करून सांगितला की तुम्हाला व्हिडिओ टाकला की कृपया फोन करू नका. मी प्रत्येक वेळी जनजागृती करत असतो, मला वेळ नाही आहे, समजलं ना? तर त्याच्यामुळे काळजी घ्या. हे पहिलं पाणी पितो आहे, पहिलं पाणी नाही सरबत आहे, सकाळपासून सरबत, पाण्याची बॉटल पण पाणी पिलं नाही एक थेंब, फक्त चहा पिली वाटेत. मी पेशंट आहे, पण विषय कसं, हे सगळं तुमच्यासाठी करतो आहे, तुमच्यासाठी जनजागृती करतो आहे, वेळच्या वेळी व्यवस्थित व्हिडिओ टाकतो आहे. हा व्यवस्थित नाही आहे पण तरीसुद्धा मी सांगण्याचा प्रयत्न केला. आणि हा व्हिडिओ मी पहिल्यांदा सांगितलं असं प्रकार घडतात, पण तुम्ही लक्ष देत नाही. कृपया शेअर करा, प्लीज प्लीज शेअर करा, सगळ्यांना कळू देत हे तोतिया मंडळी कसं कसं फसवतात, कळलं ना? आणि याच्यामुळे कोणाचीच लग्न जुळत नाहीत. आणि पण एक गोष्ट मी लोकांना सांगतो आहे, तुम्हीच अशी वस्तुस्थिती तयार केली म्हणून तुम्हाला मुली भेटत नाहीत, पण ती वस्तुस्थिती मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकत नाही, त्याचं खूप मोठं कारण आहे. तुम्ही ती गोष्ट काय आहे ना, लग्न का जुळत नाहीत, म्हणजे मुलगी तयार का होत नाही, असं मला पर्सनल विचारू शकता. मुलगी का तयार होत नाही याचं उत्तर मी पर्सनल सांगू शकतो. कारण काय, कारण मी हे व्हिडिओतून नाही सांगणार, त्याच्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम होणार आहे. हे मी व्हिडिओतून नाही सांगणार आहे, मी पर्सनल सांगू शकतो. मुलगी का तुम्हाला तयार होत नाही, तुम्ही का भटकताय, हे मी पर्सनल सांगू शकतो. कारण मला मार्केट डाऊन करायचं नाही आहे, पूर्ण डाऊन होणार, तुमचे हाल असे होणार की लग्न जमणार नाही, कळलं ना? आणि ही वस्तुस्थिती तुम्ही लोकांनी तयार केलेली आहे. हे काय तयार केलं तुम्ही पर्सनल विचारा मला, मी पर्सनल सांगतो. काय चुकीचं नाही आहे, जे आहे नॉर्मली आहे, जनरलमध्ये पब्लिकमध्ये बोलू शकतो असं आहे, काही टेन्शन नाही. फक्त कसं आहे की हे मी जाहीर का सांगत नाही, त्याच्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम, सगळे संकटात पडणार, आणि म्हणून मी ते कोणाला तसं सांगत नाही. ते मला पर्सनल कॉल करून विचारू शकता. माझा नंबर सगळ्यांना माहिती आहे, मी नंबर जास्त देत नाही कारण मला त्रास होतो, मग कॉल घेऊन घेऊन हैराण होतो, खूप कॉल असतात मला. मित्रांनो सावध राहा आणि इतरांना सावध करा, पटपट शेअर करण्याचा प्रयत्न करा प्लीज. मी हे बघा, तुम्ही हा विचार करू नको माझ्या कॅमेऱ्याचा अँगल बरोबर नाही, मी मग मेकअप नाही केला आहे काय, असं तसले विचार करू नको. माझा व्हिडिओ किमती आहे, माझा व्हिडिओ खूप किमती आहे, हा विचार करा. मी कॅमेरा विमेरा पकडत नाही आणि एडिट पण करत नाही, चुकलो तरी एडिट करत नाही मी, समजलं ना? हा हा म्हणजे हे सगळं मीच करू शकतो फक्त असं. तर त्यामुळे कसं खूप गरजेचा व्हिडिओ आहे, प्लीज शेअर करण्याचा प्रयत्न करा, कोणाचा तरी फसवणूक वाचेल, त्यामुळे शेअर करा. धन्यवाद.